काँग्रेसकडून आमदार प्रज्ञा सातव यांना पुन्हा एकदा विधान परिषदेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. डॉक्टर सातव या हिंगोलीचे माजी खासदार दिवंगत राजीव सातव यांच्या पत्नी आहेत. मे 2021मध्ये कोरोनामुळे राजीव सातव यांचं निधन झाले होते. त्यांच्यानंतर नोव्हेंबर 2021मध्ये प्रज्ञा सातव यांची विधान परिषदेवर बिनविरोध निवड झाली होती. आता पुन्हा एकदा काँग्रेसच्या वतीनं प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेवर पाठवण्यात येत आहे. राज्यात 11 विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये 5 जागा या भाजपच्या तर 2 जागी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 2 जागा मिळतील, तर 2 जागांवर महाआघाडीचे उमेदवार निवडून येतील. यासाठी भाजपने आजच आपल्या 5 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यात आता काँग्रेसच्या वतीनं देखील प्रज्ञा सातव यांनाही उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंगोली लोकसभा क्षेत्रात विरोधकांचा प्रचार केल्याचा आरोप सातव यांच्यावर झाल्यानंतरही महाविकास आघाडीतील विरोधकांच्या नाकावर टिच्चून काँग्रेसनं विद्यमान आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आहे. याबाबतचं पत्र काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव के. सी. वेणुगोपाल यांनी सोमवारी जाहीर केलं आहे.